मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे गुढीपाडवा. तर बघू शकता तुम्ही, माझं चाललेलं आहे इथे. इथे कुकरला मी डाळ लावलेली आहे शिजायला आणि आता मी रांगोळी वगैरे काढते दारामध्ये. तर चला पाहूया. त्यानंतर इथे मी हळदीचं लेपन करत होते. मी प्रत्येक गुरुवारी आणि अमावस्या, पौर्णिमा आणि असे आपले काही सण असतील तेव्हा हळदीचं लेपन करत असते. रोज काही हळदीचं लेपन करायला पॉसिबल होत नाही, कारण की सकाळी कसं लवकर मिस्टरांचा डब्बा वगैरे असतो, त्यामुळे एवढं सकाळी पटकन होत नाही. आणि रोज नेहमी मी पहिली आंघोळ वगैरे झाली की घर सगळं झाडून घेते आणि त्याच्यानंतर पहिलं उंबरठा पूजन आणि दारात रांगोळी वगैरे काढत असते. त्याच्यानंतरनं मग माझी देवपूजा होते. तर इथे मी तेच करत आहे. आता हळदीचं लेपन करत आहे. आणि इथे थोडंसं माझं साडी आणि ब्लाऊज मिसमॅच दिसत असेल तुम्हाला, पण ॲक्च्युली नंतर ना मला दुसरी साडी घालायची होती आणि आधी कसं काम करायचं असतं त्याच्यामुळे ते खराब होईल म्हणून मी थोडी दुसरी साडी नेसली होती, त्याच्यामुळे थोडं तुम्हाला मिसमॅच दिसत असेल तर ते इग्नोर करा. तर इथे माझे चाललं आहे. आता हळदीचं लेपन काढून झाल्यानंतर मी समोर रांगोळी काढत आहे बॉर्डरची. माझ्याकडे रांगोळीचा साचा आहे खूप छान असा, त्याच्यामुळे कशी पटकन रांगोळी काढली जाते. तर पहा तुम्ही माझी पूजा कशी होते ती, कंटिन्यू करा पुढे.
त्याच्यानंतर इथे मी पुरणपोळी करण्यासाठी डाळ शिजत घातली होती आणि ऑलमोस्ट ती डाळ शिजली होती आणि आता मी पुरण परतायला ठेवलं होतं. तसेच इथे मी आमरस करणार होती. आमरस आणि पुरणपोळीचा आजचा बेत होता आमचा. मराठी सण म्हटलं की पुरणपोळी तर आलीच. त्याच्यानंतर इथे मी देवपूजा करून घेत होती. तर मला कुलदेवीचा कलश स्थापन करायचा होता, त्याच्यासाठी मग इथे मी एक कलश घेतला आहे, त्याच्यावरती स्वस्तिक काढत आहे आणि त्याच्यामध्ये सुपारी, एक नाणं, फूल, अक्षता, हळदी कुंकू आणि आंब्याचा ढाळा ठेवून वरती एक नारळ ठेवत आहे. तर कसं मंगल कलश हा असलेल्या घरात आपल्या चांगला असतो, आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो. त्याच्यासाठी माझा नेहमी मंगल कलश असतो, पण मध्यंतरी थोडा मंगल कलशावरचा एक नारळ खराब झाला होता, तेव्हा परत नंतर मी काही ठेवलाच नव्हता. त्याच्यामुळे मग गुढीपाडव्याला मी परत नवीन असा मंगल कलश मंदिरामध्ये ठेवला आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे माझी चालली आहे मंगल कलश ठेवण्याचीच तयारी. तर कसं आपले मराठी सण हे असतात तर आपण खूप उत्सुकतेने ते साजरे करत असतो आणि आपण जेव्हा साजरे करतो तेव्हाच आपली मुलं आपल्याला बघतात आणि पुढची पिढी पण मग ते तसंच आपल्याला फॉलो करत असते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी मी मुंबईत राहत असूनही मी प्रत्येक सण हा साजरा करतच असते आणि मला त्याची आवड आहे प्रत्येक सण साजरा करण्याची. मराठी संस्कृती आपली मराठी माणसाने जपली पाहिजे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे माझी देवपूजा करून झालेली आहे आणि देवपूजेनंतर जे काही घरात वातावरण निर्माण होतं ते खूप सुंदर असतं आणि त्यातली त्यात एकदम मॉर्निंगला सकाळची देवपूजा म्हणजे तर खूपच प्रसन्न असं वातावरण तयार होतं. आणि रोज सकाळी मी रोज सकाळ संध्याकाळ आपला कापूरदाणीमध्ये धूप कापूर टाकून छान अशी कापूरदाणी पण पेटवत असते. त्याच्यामुळे खूप सुंदर असा त्या कापराचा सुवास येत असतो आणि खूप सुंदर प्रसन्न वाटत होतं. तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी माझी देवपूजाही करून झालेली आहे आणि आता आम्ही पुढे गुढी उभारणार होतो. तर पहा तुम्ही पुढे गुढीची तयारी कशी केली आहे ते.
इथे माझ्याकडे स्टँड नाही, त्याच्यामुळे मी कॅमेरा असा बेडवरती ठेवला होता, त्याच्यामुळे पूर्णपणे तुम्हाला काही दिसत नाही. आणि कॅमेरा पकडायला पण कोण नव्हतं, कारण की मी आणि मिस्टर दोघे पण गुढी उभारत होतो, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे अर्धच दिसत आहे. तर थोडंसं समजून घ्याल मी अशी आशा करते. आणि गुढीची तयारी झाल्याच्या नंतर ना मग जेव्हा पूजा करते वेळी मग मी मिस्टरांच्याकडे कॅमेरा दिला होता, मग तिथून पुढे तुम्हाला त्यांनी दाखवलेला आहे.
गुरुर्विष्णू गुरुर्विष्णू देवो महेश्वरा साक्षात् परब्रह्म गुरवे नमः.
वाढव मोबाईल करावा असं पसंत करू नका.
असं करू का?
उगाच आपलं करायचं म्हणून जीवा आल्यासारखं.
तर इथे मी आता पुरणपोळी लाटत होती. पूजा वगैरे झाल्याच्यानंतर मी परत साडी वगैरे चेंज केली आणि इथं मी पुरणपोळी करत होती. आणि इथे तुम्ही बोलाल की इथे मी किचनवरती का लाटते, तर ॲक्च्युली पोळ्या, चपाती, भाकरी जे काही असेल ते मी किचन प्लॅटफॉर्मवरच करत असते. आणि माझा किचन ओटा हा पूर्णपणे क्लीन असतो, जो की मी दिवसातून त्याला 2 ते 3 वेळा धुवत असते. स्वच्छ पूर्णपणे पाण्याने पूर्ण धुतला जातो, त्याच्यामुळे पूर्णपणे क्लीन केला जातो किचन ओटा हा. त्यामुळे मी भाजी, पोळी, चपाती, भाकरी जे पण काय असेल ते किचन प्लॅटफॉर्मवरच लाटत असते. तर इथे माझी पुरणपोळी पण तयार करून आता झालेली आहे. आणि ॲक्च्युली पुरणपोळी तयार झाली त्याच्यानंतरनं मग गुढीला वगैरे नैवेद्य दाखवला मी, पण तो तुम्हाला काही ॲक्च्युली व्हिडिओ घ्यायचा मी विसरले आणि ते काही दाखवता आलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त इथे पुरणपोळी आणि कटाची आमटीच दिसत असेल. त्याच्यानंतरचा जो पण काही व्हिडिओ असेल तो ॲक्च्युली घ्यायचा माझ्याकडून विसरला. तर असा होता हा आमचा आजचा व्हिडिओ गुढीपाडव्याचा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जो पण काही मी व्हिडिओ बनवते तर तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट.